गर्दीचा फायदा घेत प्रवासी महिलेचे मंगळसूत्र चोरणाऱ्या महिला आरोपीस फौजदार चावडी पोलिसांनी अवघ्या दोन तासांमध्ये अटक केली.
सोलापूर एस टी स्टँड परिसरात गर्दीचा फायदा घेत प्रवासी महिलेचे मणिमंगळसूत्र चोरणाऱ्या महिला आरोपीस फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या दोन तासात अटक केली. चोरीचे सोन्याचे मणिमंगळसूत्रही आरोपीकडून जप्त करण्यात आले. तात्काळ कारवाईमुळे वयोवृद्ध प्रवासी महिलेचे अश्रू अनावर झाले असून त्यांनी पोलिसांचे आभार मानले. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंधू भारत डोईफोडे, वय साठ, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर या मैत्रिणींसह अक्कलकोटहून देवदर्शन करून सोलापूरला परतल्या. दुपारी सुमारे चार वाजता एस टी स्टँडवर वाशीला जाणाऱ्या बसमध्ये चढताना त्यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र ओढल्याचे जाणवले. मागे वळून पाहिले असता करड्या रंगाची साडी परिधान केलेली महिला गर्दीतून पळताना दिसली. शोध घेऊनही ती सापडली नाही. यानंतर डोईफोडे यांनी तात्काळ फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी संवेदनशीलतेने तक्रार नोंदवून गुन्हा दाखल केला. गुन्हा नोंदताच गुन्हे प्रकटीकरण पथकास तात्काळ शोधाचे आदेश देण्यात आले. पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व पथकाने गुप्त माहितीच्या आधारे एस टी स्टँड परिसरात शोध मोहीम राबवली. खात्रीशीर माहितीनुसार करड्या रंगाची साडी परिधान केलेल्या संशयित महिलेस दोन तासात ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. तिचे नाव महानंदा राम राठोड, वय पन्नास, राहणार कानडे पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे असून तिच्याकडून चोरीचे सोन्याचे मणिमंगळसूत्र जप्त करण्यात आले.